काल मी येऊन गेलोय आणि काल मला इथं आल्यावर माहीत झालं का नवरा बायकोच्या आत्महत्यासोबत आमच्या लाडकी बहीण म्हणून त्यांना म्हणतोय, तिला 7 महिन्याचं बाळ पण होतंय आणि 7 महिन्याच्या गर्भवतीनं जेव्हा आत्महत्या होतं त्या वेदना असह्य होत्या, पण तरी गाव शांत होतंय, राग नाही, संताप नाही, बंद नाही, काहीच नाही. आणि म्हणून तो राग संताप यावा म्हणून हे रक्तदान त्या मृतकांच्या घरी आम्ही करतो आहे. ही आत्महत्या नाही तर सरकारनं केलेलं तिहेरी हत्याकांड आहे, त्याच्या निषेधार्थ आज रक्तदान करतोय. आणि हे रक्तदानानं सरकार मानलं नाही तर रक्त सांडवाची वेळ सरकारनं आमच्यावर येऊ देऊ नये. आमच्या शेतकऱ्यांच्या घरावर दरोडा टाकून त्याला हत्या करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, जो काही त्यांचा कार्यक्रम आहे तो थांबला पाहिजे, लूट थांबली पाहिजे. म्हणजे मग काही घेणं नाही आम्हाला. आमची लूट जरी थांबवली नाही केला असता कांदा आयात आणि कांद्याला केली असती निर्यात आम्ही होऊ दिली असती, किंवा सोयाबीनचं तेल आयात केलं नसतं तर सोयाबीन 8 ते 9 हजार 10 हजार रुपये क्विंटलवर गेलं असतं. एका धोरणापायी आमच्या शेतकऱ्याला सोयाबीनचे भाव 3,500च्या वरती भेटू शकले नाही.